हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज आहे संकष्टी आणि संकष्टीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पूजा आणि रांगोळी सडा रांगोळी वगैरे झालेली आहे आणि तुळशीपुढे पण रांगोळी काढून झाली. आणि आता चला म्हटलं आता आपली सकाळची सुरुवात ना किचनमध्ये होते आणि आज संकष्टी आहे असल्यामुळे मी थोडासा चहा वगैरे घेते. जास्तीचा काही थोडं चहा घेत नाही, आईसाठी बाबांसाठी वगैरे डेली असतो. मला कधीतरी असं उपवास वगैरे असेल तरच मी चहा वगैरे घेते. मस्तपैकी आता बसून आम्ही चहा वगैरे घेतला आणि चला म्हटलं आता थोडंसं आपल्याला भांडी वगैरे होती ना ती पण मांडून घ्यायची होती. मला ना भांडे मांडायला अजिबात आवडत नाही बरं का, घासून घासून धुवून वगैरे असं ठेवायला आवडतं, पण असं मांडायचं म्हणलं ना इतका कंटाळा येतो की नाही विचारायचं नाही. कधी एकदा ह्या जाळीतून भांडी संपतात असं वाटतं. आणि आज संकष्टी असल्यामुळे ना खरंच खूप छान वाटतं. माझा उपवास असतो. मी ना दोन हजार म्हणजे दोन हजार आठपासून मी उपवास करते संकष्टीचा, अजूनपर्यंत माझा उपवास असतो बरं का संकष्टी. आणि इकडे बघा मी छोले भिजू घातलेले आहेत. आज भाजीला काही नव्हतं, चला म्हटलं आता छोलेची भाजी बनवूया. आता हा सायंकाळचा सायंकाळ आता ना साडेसहा वाजलेले आहेत आणि मी दुपारी काही शूट केला नाही आहे. चला म्हटलं आता डायरेक्ट आता सकाळी कसं उपवास होता, संकष्ट असल्यामुळे काही स्वयंपाक बनवला नाही आहे. शौर्यासाठी थोडासा भात बनवला होता आणि इकडे ना मी छोले भिजू घातले होते एक दोन तीन तास अगोदर. त्या छोलेमध्ये थोडासा दो मसाले खडे टाकले, म्हणजे थोडंसं लवंग आणि दोन काळी मिरी आणि चहा पावडर वगैरे अशी बांधून टाकायची, म्हणजे छोलेला छानपैकी असा कलर येतो. पण मी काय आव्हान आवडत नाही म्हणून मी ते असं चहा पावडर असं बांधून ना कापडामध्ये टाकले नव्हते कुकरमध्ये, फक्त मसाल्याचे खडे टाकले होते. मसाल्याच्या खड्यामुळे ना खूप छान होते बरं का छोलेची भाजी. अगोदर आप थोडंसं मीठ. दररोज ना भाज्या तेच तेच बनवून ना कंटाळा आलेला आहे. चला म्हटलं आज संकष्टी आहे आणि संकष्टीच्या निमित्ताने आज छोलेची भाजी आणि चपाती असा बेत बनवणार आहे, जिरा भात वगैरे. दररोज कसं आपलं तेच भाजी भाजी, आज भाजीला पण काही नव्हतं. चला म्हटलं आता छोले आहेत, छोलेची भाजी बनवूया ना. चला म्हटलं आता कुकर पण थंड झालेला आहे आणि कोथिंबीर कसं उन्हाळ्यामध्ये ना आणले आणले तरी पण जास्तीची आणली तरी पण उन्हाने लगेच खराब होऊन जाते कोथिंबीर, लगेच वाळून असं किचकिच पाण्यासारखं होतं बरं का. म्हणून एक दोन तीन दिवसाआड आम्ही लगेच कोथिंबीर आणतो. थोडीशीच कोथिंबीर म्हणजे खरेदी करतो, एक दहा वीस रुपयाचीच, दहा रुपयाचीच, म्हणजे दोन तीन दिवस जातं. आणि इकडे बघा मी कणिक मळायला घेतलेली आहे, मोदक पण बनवायचे आहेत. आणि मीठ टाकून घेतलं पिठामध्ये आणि छानपैकी ना असा घट्टसार गळ थोडं थोडं पाणी करत ना कणिक मळून घेते. जास्तीचं पाणी एकदम पातळ करायचं नाही पीठ आपल्याला, कारण मोदक वाकडे तिकडे वातड बनतात. आणि तुम्ही पाहू शकता इकडे छोले खूप छान शिजलेले आहेत आणि एक शिट्टीच घेतली होती मी, खूप छान शिजला आणि पाणी नितळून घेतलं. आणि आता ना छोलेला असं मस्तपैकी ना चमच्याच्या साहाय्याने स्मॅश करायचं, थोडंसं मऊ होतं आणि पा भाजी ना एकदम अशी ग्रेव्ही होते. आणि आता ना मी छोल्याच्या भाजीसाठी बघा कोथिंबीर, कढीपत्ता आणि दोन टमॅटो, दोन कांदे वगैरे चिरून ठेवलेले आहेत आणि ते पण मी मिक्सरला वा वाटते. आणि इकडं हे आहे सारण, खोबरं मिक्सरला लावून घेतलं आणि किसलेलं होतं, थोडंसं जाडसरच होतं आणि गूळ पण किसून घेतलेला आहे. आणि थोडंसं त्याच्यामध्ये ना वेलची पावडर टाकली, खूप छान लागते बरं का मोदकामध्ये वेलची पावडर टाकली ना खूप छान लागतात. आणि मी कसं एक एकदा जास्तीच वेळ असेल ना ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे घालते आणि ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे पण खूप छान होते मोदक. पण आज ड्रायफ्रूट्स घातले नाही, थोडीशी गडबडच होती. आणि इकडे बघा मी मसाला बनवण्यासाठी ना दोन टमॅटो, दोन कांदा आणि थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि ते आता मिक्सरला वाटून घेते. आणि मिक्सरला वाटून जर आपण भाजी बनवली ना खूप छान ग्रेव्ही होते बरं का छोलेची. आणि आता बघा मी मिक्सरला वाटून घेते, छा म्हणजे बारीकच वाटून घ्यायचं आणि त्याच्यामुळे भाजीला दाटसरपणा येतो. आणि नंतर म्हटलं आता साडेनऊला चंद्र आहे, थोडासा वेळ झाला तरी पण चालेल. आणि तुम्ही पाहू शकताय आता मी कढई गरम करायला ठेवली आणि पाणी ठेवलेलं आहे भाजीसाठी. व पाणी गरम करूनच मी वापरते बरं का भाजीला. भाजीला खूप छान अशी चव येते आणि तेलाला अजिबात कंजूशी करायची नाही असल्या भाजी करायचं असेल तर. आणि थोडंसं जिरं टाकून घेतलं आणि मसाला बनवलेला होता ना, लसूण, कोथिंबीर आणि कांदा, टोमॅटो वगैरेची पेस्ट होती ते मी तेलामध्ये सोडले आणि तेलामध्ये छानसं असं परतून घ्यायचं आणि मसाला छानसा असं सोने रंग येईपर्यंत परतलं ना, परतल्यावरच मग आपण छोले जे आहेत ना ते ॲड करायचे. तुम्ही पाहू शकताय मसाला आता छानसा असं लालसर कलर आलेला आहे मसाल्याला. आणि दोन असा कढीपत्ता टाकायची, कढीपत्त्याची पाने, त्याच्यामुळे पण ना भाजीला खूप छान अशी चव येते. आणि मी बऱ्याच दिवसांनी बनवले बरं का छोल्याची भाजी. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये बॅडगीचं तिखट टाकलेलं आहे आणि काळा मसाला टाकला आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि कसुरी मेथी टाकली. आणि कसुरी मेथीमुळे पण खूप छान असा त्याला स्मेल येतो भाजीला. आणि काळा मसाला थोडासा मी जास्तीचा वापरते कारण ह्यांना जरा चम चमचमीत आणि असं झणझणीत आवडते बरं का छोलेची भाजी. आणि इकडे बघा छोले असे मस्तपैकी शिजले होते आणि तेही मी आता कढईमध्ये ॲड केले. आणि आता गरम गरम पाणी आहे ना ते आता गरम पाणी थोडं आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे ना तेवढं आपण गरम पाणी ॲड करू शकतो. आणि शिजल्यानंतर ना खूप छान होते बरं का भाजी. आता एवढं पातळ दिसते पण शिजून शिजल्यानंतर ना याला अजून थोडासा दाटसरपणा येतो आणि कणिक पण छानशी भिजते आता. आणि संकष्ट असल्यामुळे ना मला तरी एक सणच असल्यासारखं वाटतं बरं का संकष्ट असल्यावरती, कारण उपास वगैरे असतो, सकाळची देवपूजा आणि संध्याकाळी देवाबत्तीमध्ये छान वाटतं बरं का आणि मनालाही प्रसन्न वाटतं. आणि तुम्ही पाहू शकता इतकी इथे ना आता मस्तपैकी ना छोलेची भाजी तयार आहे.
संकष्ट असल्यामुळे मी जिरा भात पण बनवणार बनवणार आहे. डेली कसं आपण पांढराच भात करतो आणि छानपैकी बघा इकडं तेल गरम झालं आणि त्याच्यामध्ये भरपूर सारं जिरं टाकून घेतलं आणि कढीपत्ता टाकलेला आहे, दोन काळी मिरी, दोन लवंग टाकून घेतलं आणि तमालपत्र टाकलं. त्याच्यामुळे ना खूप छान चव येते बरं का जिरा भाताला. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि आता कुकर बंद करून लावून घ्यायचा टोपण. आणि एक शिट्टी झाली की नाही आपला भात एकदम मोकळा आणि सुटसुटीत होतो. आणि इकडे ना भाजी पण आता रेडी झालेली आहे. आईला मी म्हटलं तर आई थोडंसं सारण वगैरे भरून द्या. आईने बघा इकडं ना मलाही मोदक भरायला मदत करता येत आणि एकवीस मोदक बनवायचे होते. आईने छानपैकी असे मोदक बनवले बघा, कळ्याचे, गव्हाच्याच पिठाचे बनवलेत. खूप छान असं आईने त्याला असे काळ्या पडून मोदक बनवलेले आहेत. आणि आता मोदक पण रेडी झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि आता हे असे आईना असं बनवतात, असे त्रिकोणी समोसासारखे आकार बनवतात, त्याच्यामध्ये सारण वगैरे भरलं मोदकाचं आणि हे चार पाच असे बनवलेले आहेत. आणि मोदक पण असतात शिल्लक. आणि छानपैकी आता मोदकाचंही झालं आणि नैवेद्य. आता म्हटलं तर चला चपाती बनवून घेऊया, कारण मोदक असले ना स जेवण जास्तीचं जात नाही, म्हणून थोडीच कणिक चपातीसाठीच ठेवली. एक सात आठ चपात्या झाल्या की भरपूर होतात. आणि इकडे माझ्या चपात्या बनवणं चालू आहे. आणि आता वाजलेले आहेत साडेआठ वाजलेले आहेत. आणि चपात्या वगैरे माझ्या झाल्यानंतर ना शौर्यचा होमवर्क वगैरे असतो, पण आता काही नाही बरं का, होमवर्कला आता सुट्टी आहे, कारण आता शौर्यच्या स्कूलला सुट्ट्या लागलेल्या आहेत. डेली कसं माझा स्वयंपाक करत करत मी शौर्यचं होमवर्क वगैरे घेत असते, पण शौर्य लहान मुलं कसं अभ्यास म्हटलं की थोडंसं त्यांना बोरिंग होतं. आणि बघा काल आईने बनवले होते पापड, मी गावी गेले होते तेव्हा बनवले होते. खूप छान असे पापड बनवले होते आईने, त्याच्यामध्ये लाल कलर टाकलेला आहे, पापड खार वगैरे ते टाकल्यामुळे थोडंसं कलर चेंज झाले, तुम्ही पाहू शकता. आणि खूप टेस्टी झालेत बरं का हा हे पापड. आणि गेल्या वर्षीचे आहेत हे बाजरीचे सांडगे, ह्याला खारुड्या पण म्हणतात आणि आमच्या इकडे सांडगे पण म्हणतात, एकेका ठिकाणी खारुडेही म्हणतात बरं का. आणि मी सांडगे छानपैकी असे तळून घेतले आणि आता किचन ओटा वगैरे क्लिनिंग करून घ्यायचा. आणि जास्त करून ना तळणीचं पदार्थ नसते, कधीतरी असं उपवास वगैरे किंवा सण वगैरे असेल तरच मी तळणीचं पदार्थ पापड म्हणा भजे म्हणा असला बेत असतो. पण डेली कसं साधंच जेवण बरं आहे, ते तरी आम्हाला तेच आवडतं, पण असं तेलकट पदार्थ खायला जास्तीच आवडत नाही कोणालाही. आणि आता मी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर म्हटलं आता चला भांडी वगैरे सगळी घासून घेऊया. आणि आता भांडी पण मी घासून घेतले आणि ते आता मांडून पण घ्यायचे आहेत. आणि जाळी बघा एकदम अशी आता थोडी म्हणजे जाळी थोडं थोडं होईल तसं मी भांडी घासतो, कारण एकदम जास्तीचं झालं ना लोड होतं बरं का. आणि नंतर ना मला झाडू वगैरे मारायचा होता आणि झाडू पण मारून घेतला. आणि आत्ता वाजलेले आहेत बरोबर साडेनऊ वाजून दहा मिनटं वाजलेले आहेत. आणि आता चंद्र पण बाहेर आला आणि बाहेर कसं आभाळाचं वातावरण असल्यामुळे ना चंद्र काय दिसत नव्हता. आणि इकडे मी मोदकाचं नैवेद्य वगैरे दाखवला आणि आरती वगैरे झाली. आणि इकडे तुम्ही पाहू शकता बघा आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये ना मोदक आहेत, उंडा आहे, तूप आहे. तूप तरी खूप छान लागतं बरं का उंडाबरोबर. दूध गरम तयार करायला ठेवलेलं आहे आणि इकडे चपात्या बनवलेल्या आहेत, भात आहे जिरा भात आणि पापड, सांडगे आणि छोलेची भाजी.
असं आहे बरं का आज संकष्टीचं आमचं जेवण. आणि कोणाकोणाला छोलेची भाजी आणि मोदक आवडते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाहेर का तुळशीला म्हणजे असं चंद्राची पूजा करायची मी व्हिडिओ केला नाही आहे, कारण भरपूर असं वातावरण पण आबाळ आबाळ होतं. म्हटलं आता नैवेद्य वगैरे दाखवलं, आरती वगैरे झाली, पण व्हिडिओ शूट करायचं राहून गेलं. आमची जेवणं वगैरे झाली आणि आता वाजलेले आहेत साडेदहा. आणि चला म्हटलं झाडं वगैरे सगळं मारून घेऊया. आणि शौर्य पण झोपी गेला नव्हता आज, कारण दुपारी झोपला होता. आणि मी स्वच्छ आता झाडू वगैरे मारून घेतले. टी व्ही चालू आहे अजून. शौर्यला कसं दुपारी झोपला ना संध्याकाळी लवकर झोप येत नाही बरं का. आणि नाही दुपारी झोपला की बरोबर सात सव्वा सातला झोपतो. आणि तुम्हाला आजचा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.